नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज सण असला तरी मला blouse शिवावा लागला, कारण अर्जंट होते. शाळेचे युनिफॉर्मवरच्या साडीवरचे होते दोन blouse, तर दोन्ही blouse कट करून शिवायचे होते. तर मी तुमच्यासोबत एकच शेअर करणार आहे. प्रिन्स कट आहे, चौकोनी गळा. तर सुरुवातीला मी हे बघा बाही मोजून घेतली आणि बाही आहे 4.5 तयार आणि त्यामध्ये 1 इंच प्लस करून मी 5.5 इंचावरती टिक करून घेतली आणि कॅप हाईट घेतला आहे 3 इंच आणि पुढचा आणि पाठीमागचा आकार देऊन कट करून घेतला आहे. तर आता मी प्रिन्स कट कट करणार आहे. तर त्यासाठी मी घडी टाकली आणि आता अगोदर ब्लाऊजवर माप घेऊन बघते. तर ब्लाऊजचा आहे 7.5, तर पूर्ण घडी म्हणजे चौथा भाग आहे 7.5, तर पूर्ण घडी मी घेणार आहे 10ची. पूर्ण घडी घेत आहे मी 10ची आणि उंची घेत आहे, उंची आहे त्यांची 13.5 तयार इंच आहे. तर 1 इंच प्लस करून मी 14.5वरती टिक करून आणि पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही एक साथ करणार आहे मी. तर हे बघा, मी उंची पाठीमागची उंची म्हणजे 14.5 ही जी आहे ती मी मोजली आहे आणि हे दोन असं एकावरती कपडा फोल्ड करून घेतला आहे आणि दोन्ही पण तेवढेच आहेत. पुढच्याला पण मी तेवढेच उंची घेतली आहे. तर आता शोल्डर घेतला आहे मी 5.25चा, मोंढा घेतला आहे 6चा आणि गळा रुंदी घेतली आहे 2.25 आणि पुढचा गळा जो प्रिन्स कट आहे त्याच्यामुळे मी 7 इंच घेतला आहे. खूप वरती येतो नाही तर 5.5 घेतला तर, म्हणून मी 7.5 हे 7 घेतला आहे. तर खालच्या साईडने 4वरती आणि मधोमध 3.5 इंचावरती टिक केली आणि मोंडेला इथला जो आहे तो तिथे 1 इंचावरती टिक करून आता आपण हे सगळे कट करून घेणार आहोत. पफ नाही येणार याला, छोटासाच पफ येतो, त्यांना आवडत नाही कस्टमरला या पफ, म्हणून या पद्धतीचा जो त्यांना ही याच पद्धतीचा Prince cut blouse आवडतो म्हणून मी याच पद्धतीने कट करत आहे. तर आता पाठीमागचा गळा मोजून घेतला आहे, blouse मापाच्या ब्लाऊजला लावून बघितला आणि चौकोनी गळा कट करायचा आहे म्हणून मी हे बघा असा आकार आखून घेतला आणि कट करून घेत आहे. तर अस्तर तर कट झालेलं आहे आता आपलं. आता blouse पिसावरती कट करून घेते मी. आणि तुम्हाला मैत्रिणींनो एकाच व्हिडिओमध्ये कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण बघायला मिळणार आहे आज, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. काही शिवणकामाबद्दल काही अडचण असतील तर नक्की विचारा कमेंटमध्ये, मी त्याचं प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल.
तर बघा, मेन फॅब्रिकवरती पण ठेवून मी कटिंग केली आहे. असं होतं कधी कधी घाईघाई होते आपली, अर्जंटमध्येच blouse येतात आणि अर्जंटमध्येच आपली धावपळ खूप होते. तर आता लगेच आपण blouse शिवणार आहोत. तर हे बघा, मी सुरुवातीला पाठीमागचा भाग घेतलेला आहे शिवायला. खालच्या साईडनी शिलाई मारून घ्यायची आपल्याला. मेन फॅब्रिक जो आहे सरळ ठेवायचा आणि अस्तर ठेवायचा आणि पलटून नंतर आपल्याला दाबटीप द्यायचे आहे. तर चौकोनी गळा आहे, याला पायपिंग करणार नाही आहे किंवा आपल्याला कॅनव्हासची पण गरज नाही. या पद्धतीने जर तुम्ही स्टिचिंग केला तर गळ्याला. तर बघा, मी आधी सुरुवातीला असंच गळा शिलाई करून घेतली आहे अस्तरवरती. आता आपण हे कट करूया एक्स्ट्रा कपडा आणि जिथे कोणे आहे तिथे तिरकी कातर द्यायची आहे आणि आता आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि पलटून घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दापटीप. तर कॅनव्हासची सुद्धा आपल्याला गरज लागणार नाही आणि जी नवीन मैत्रिणी आहेत त्यांना एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला गळा चौकोनी बनवता येईल. तर जिथे कोणा आहे तिथे सुई तशीच ठेवायची मध्ये आणि दाब उचलायचा मशीनचा आणि मग कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि मग शिलाई करून घ्यायची. तर त्याच पद्धतीने खालच्या साईडला पण आपण दाबटीप देऊयात. तर आपलं पाठीमागचं पूर्ण झालेलं आहे शिवून भाग. तर आता प्रिन्स कटचा पुढचा भाग आपण शिवून घेऊयात. अस्तर जोडून घेऊयात अगोदर सुरुवातीला. सगळीकडून शिलाई करून घेऊयात आधी अस्तर जोडून सावकाश पद्धतीने जोडायचं आहे, कारण जास्तच घाई केली तर कुठेतरी गोळा होतो, कपडा हे होतो. तर नीट सावकाश पद्धतीने बघा असं हाताने गच्च पकडून असं कपडा अजिबात हलू द्यायचा नाही आहे. सरळ हलक्या याच्याने आपल्याला समोर ढकलायचा आहे, म्हणजे गोळा होत नाही कुठेही कपडा. मैत्रिणींनो, जर तुम्हाला थोडाही use full video वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. प्रत्येकाने लाईक करत जा, म्हणजे मला पण व्हिडिओ बनवायला छान वाटेल, आणखीन उत्साह येईल. तर आपलं पुढचे ते पार्ट झाले आहेत. आता बाही जोडून घेऊयात, अस्तर जोडून घेऊयात अगोदर आधी. तर मेन फॅब्रिक खाली ठेवला आहे सरळ आणि मग वरती त्यावरती ठेवला आहे अस्तर आणि आता पलटून आपल्याला याच्यावरती द्यायची आहे दापटीप आणि सगळीकडून शिलाई करून घ्यायची आहे.
तर आता बघा बाही पण जोडून झाली आहे आणि आता आपण प्रिन्स कट जोडून घेऊयात अगोदर. तर बघा खालचा जो आहे मेन कपडा तो ठेवला म्हणजे साईड पार्टचा, त्यावरती प्रिन्स कटची कटोरी आहे ती ठेवली आहे आणि शिलाई करून घेतली आहे, डबल टिप दिली आहे. आणि मग नंतर त्यावरती आपल्याला खालची कमरपट्टी लावायची आहे. तर साधारणतः ही 1.5 इंचाची आहे कमरपट्टी रुंदीला. आणि आता बघा आपण शिलाई करून त्यावरती दाब टीप दिली आणि मग नंतर पलटून आणखीन एक आपण अशी शिलाई करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्यासारखं. तर आता आपण लावूयात लगेच हुक्काची पट्टी. याचप्रमाणे मी याचप्रमाणे मी त्या साईडचा पण भाग तयार करून घेतला आहे. हे बघा या साईड हा पण तयार झालेला आहे आणि आता आपण समोरच्या गळ्याला गोट लावून घेऊयात, म्हणजे पायपिंग करून घेऊयात. तिरकस पट्ट्या काढलेल्या आहेत मी छोट्या दोन. सण असो वा काही असो, आपलं काम आपल्याला करावंच लागतं मैत्रिणी, नाही तर मग पेंडिंगमध्ये भरपूर blouse पडतात. आपण कितीही शिवू द्या, दिवसाचे 5-6, 2 3 5 6 किती झाले तरी पेंडिंग असायचे असतातच आपले. रोजच्या रोज blouse शिवलो तरच मग आपलं हे होतं. तर बघा गोट पण पायपिंग पण झाली आहे. तर आता आपण शोल्डर जोडून घेऊयात. शोल्डर जोडल्यानंतर आपण बाही लावून घेऊयात. तर बघा बाहीचा मध्य जो आहे आणि शोल्डर जो आहे तो मधोमध ठेवून बघितला आहे मी, अशी मोजून त्या साईडने मी सुरुवात केली आहे बाही लावायला. तुम्हाला जशा पद्धतीने बाही जोडायला येते तशी लावून घ्या. तर याच पद्धतीने मी दुसरी पण बाही जोडून घेतली आहे. तर आता आपण फिटिंग करून घेऊयात आता. तर अगोदर सुरुवातीला सरळ सरळ मेन फॅब्रिकवरती शिलाई करून घेऊयात आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घेऊयात आणि पलटून मधून एक दाबटीप देऊन घेऊयात.
आणि मग नंतर फिटिंग करूयात मेन. त्याच पद्धतीने मी या साईडची पण करून घेतली आहे आणि फिटिंग पण करून घेतली आहे. आणि जो गळ्याला जे पुढचा आणि पाठीमागं म्हणजे पुढचा आणि पाठीमागं जो शोल्डर आपण जोडतो तिथे थोडंसं कोणा आल्यासारखं वाटतं, तिथं मग आपलं शोल्डर पुढे गेला की मागे शिलाई ते बघायचं आणि तिथे एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे गळ्याला छान फिनिशिंग येते. तर मैत्रिणींनो, माझा वेळात वेळ काढून तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.